हा इकडं वरती कवलारू घर आहेत आमची हे बघा कवलारू घर आहेत घर आमचं कालू म्हणे हे बघा आमची आमची म्हणू बघा माऊ हे बघा मच्छीचा वास आला ना तिला हे बघा काय नाही करत ती मांजर आमची शे काय नाही करत हे बघा आमची माऊ तिसरी अच्छा का मारा मला गोड गोड चला तर मंडळी आयडीवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला सांग मी सांग थँक्यू आपल्या चॅनलवरती येतच राहतील नवीन नवीन नवी व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येतो आहे घराच्या बाहेर आहे मी आता आणि कोकणामधून तुम्हाला सगळ्यांचं सा। मनापासून स्वागत आयडीवर नवीन असाल तर आय डीला आपल्या सबस्क्राईब करून नवीन नवीन नवी व्हिडिओचा आनंद घ्या आणि आपल्या चॅनलचा लोगोसुद्धा आपल्या घराच्या इथं लावलेला आहे बघा कोकणचं नान यूट्यूब चॅनल येणाऱ्या सर्व पाहुण्यांचे हार्दिक स्वागत इकडं सासूबाई सुनबाई जेवण आहेत हे बघा सासूबाई सुनबाई सुनबाई मच्छी ठेवलं नाही चुलीवर आणि आम्ही इकडंच बाहेर जमिनीवर नंतरला जेवायला बसतो आहे तिकडं पाखरं आले ती बघा तर रामपलीवरती पाखर आलेत आणि हा बघा हा कालुबा कसं बसलाय कालुनाथन मंडळी हाय कर हाय कर इकडं रामफोल आहे तर आता मम्मी पण काहीतरी करणार आहे इकडं आणि व्हिडिओवर नवीन असेल तर मंडळी लाईक करा शेअर करा बाकी भरपूरशा व्हिडिओ तर मंडळी बायको माझी चुलीवर जेवण करते हाय कर नाही नमस्कार मंडळी मी कोकणचं नानू तुमचं आपल्या कोकणचं नानू युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो तर मंडळी मी आता आहे गावाला आणि म्हणी आपली चुलीवरचं जेवण बनवते कोली चुलीवरती आहे बघा जबरदस्त दिसते आज फारच सुंदर मला आज जामच आवडले म्हणी हो तर म्हणे काय करतेस सुका कोलिमा हा ओला ओला ना आणि भाकरी पण आहे काय वासलाही भारी येतोय हॅलो हॅलो ਦੇ? ਨੌਕੋ? ਨੌਕੋ? ਨੌਕੋ, ਤੀਕਡੋ ਸਾਸੀ ਭਾਈ ਗਾਯ ਤੇ ਵੀਚਾਰ ਤੇ, ਨੌਨੀ ਨੀ ਭਗਾ ਮਾਝੀ ਆਈ । ਨੌਨੀ ਗਾਯ ਕਾਲੁ,